दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार यांनी शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीमधून बाहेर पडून शिंदे फडणवीस सरकारमध्ये ते सामील झाले. त्यानंतर निवडणूक आयोगानं अजित पवार यांच्या गटाला खरा राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे पक्षाचं अधिकृत चिन्ह दिलं. तर शरद पवार यांच्या पक्षाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभेला अजितदादांना चांगलाच फटका बसला आणि विधानसभेला पण काही समाधानकारक विजय मिळवता आलेला नाहीये. पण महत्त्वाचं म्हणजे हेच की आता अजितदादांना शरद पवारांच्या पासून लांब जाऊन राजकारणात टिकणं किती अवघड आहे हे रिअलाइज झालंय असं बोललं जातंय. कारण कसं आहे, दादांनी शरद पवार यांच्यापासून लांब जाऊन त्यांनी दुसरा गट तर उभा केला, पण आपल्या सर्वांच्या हे लक्षात येईल की जेव्हापासून सरकार स्थापन झालंय तेव्हापासूनच अजितदादांच्या अडचणी वाढतच चालल्यात आणि आता शेवटी त्या काही थांबण्याचं नावच घेईनात आणि आत्ताही असंच घडतंय. आणि शेवटी अजितदादांना शरद पवारांच्या पासून लांब जाऊन राजकारणात टिकून राहणं जड जातंय अशा चर्चा आहेत. हाच नेमका विषय काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. रायगड जिल्ह्यात महायुतीतील घटक पक्षांमध्ये पालकमंत्री पदावरून संघर्ष उफाळलाय. शिवसेनेच्या कर्जत खोपोली मतदारसंघातील आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर विश्वासघाताचे आरोप केलेत. त्यामुळे महायुतीतील घटक पक्षांमध्ये तणाव निर्माण झालाय. या वादामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर महायुतीतील वातावरण गढूळ झालंय असं बोललं जातंय. शिवसेनेच्या मंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे अजित पवार यांच्या विरुद्ध तक्रार केली आहे. त्यामुळे महायुतीतील घटक पक्षांमध्ये मतभेद उफाळलेत. या संघर्षामुळे महायुतीतील घटक पक्षांमध्ये समन्वयाचा अभाव दिसून येतोय. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये महायुतीला कडवं आव्हान मिळण्याची शक्यता आहे. महायुतीतील नेत्यांनी या वादावर तोडगा काढण्याची गरज आहे, अन्यथा त्याचा फटका महायुतीला बसू शकतो असं बोललं जातंय. शिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत मतभेद आणि अंतर्गत वाद उफाळून आलेत. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. पण या तयारी दरम्यान महायुतीतील घटक पक्षांमध्ये एकत्र निवडणूक लढण्याबद्दल मतभेद दिसून येत आहेत. तर दुसरीकडे अजित पवार यांच्यावर laxman hake यांनी गंभीर आरोप केलेत. हाके यांनी अजित पवारांना ओबीसी नेते म्हणून लक्ष्य करत अजित पवारांना आता पंख फुटले, ते समुद्रात तोडपाणी करतायत असा आरोप केलाय. यावरून हाके आणि राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांच्यात जोरदार खडाजंगी सुरू झाली आहे. या सर्व आरोप प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील घटक पक्षांमध्ये समन्वय राखणं आवश्यक आहे. जर या वादाची मालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत सुरू राहिली तर महायुतीला तोटा होऊ शकतो हे निश्चित आहे. त्यामुळं सर्व पक्षांनी एकत्र येऊन या वादाला तोंड देणं आणि आगामी निवडणुकांसाठी एकजुटीनं काम करणं आवश्यक आहे. या संदर्भात भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी सामंजस्य भूमिका घेतली आहे. त्यांनी या वादांना चव्हाट्यावर न आणण्याची विनंती केली आहे, जेणेकरून महायुतीतील एकजुटीला धक्का लागू नये. म्हणून एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना आश्वासन दिलंय की लवकरच या वादावर निर्णय घेतला जाईल. त्यामुळे आगामी निवडणुकीत महायुतीला एकजुटीनं सामोरं जाणं आवश्यक आहे. या सर्व घटनाक्रमांमुळे महायुतीतील अंतर्गत वाद आणि आगामी निवडणुकीतील प्रभाव यावर लक्ष ठेवणं आवश्यक आहे. खरं तर अजित पवार हे सत्तेवर आल्यापासूनच कोणत्या ना कोणत्या वादात सापडतायत. हाके यांनी अजित पवार यांच्यावर केलेल्या आरोपाला राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. अजित पवार ओबीसीच्या मुलांना वसतिगृह का देत नाहीत असा सवाल हाके यांनी केला. अजित पवार यांनी माझ्या पाठीमागं त्यांची पलटण लावली आहे. अजित पवार हे शरद पवार यांच्या रिचार्जवर चालतात. आता अजित पवार यांना पंख फुटलेत असे अनेक आरोप हाके करत आहेत. या वादात हाके यांनी तटकरेंना सुद्धा सोडलेलं नाहीये. भारतातील ऐंशी टक्के दारूचं उत्पादन महाराष्ट्रात होतं. महाराष्ट्रात होणारं दारूचं उत्पादन सुनील तटकरेंच्या पक्षाचे कारखानदार आणि भांडवलदार मंडळी करतात असं म्हणत हाके यांनी तटकरे यांच्यावर देखील टीका केली आहे. तसं बघायला गेलं तर laxman hake हे भाजपच्या जवळचे नेते. गेल्या निवडणुकांमध्ये त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला होता आणि ओबीसींचा मोठा जनाधार भाजपच्या पाठीशी उभा केला होता. पण सध्या तेच laxman hake आता महायुतीचेच घटक असलेल्या अजितदादांच्या विरोधात गेलेत. पण त्यामुळे हीच बाब किंवा हा सुरू असणारा वाद भाजपसाठी फायद्याचा ठरतोय असं बोललं जातंय. आणि महत्त्वाचं म्हणजे हाके यांनी अजित पवारांवर केलेली टीका ओबीसी समाजातील अस्वस्थता वाढू शकते. जर राष्ट्रवादीने हाके यांच्यावर कारवाई केली तर भाजपला ओबीसींच्या सहानुभूतीचा फायदा होऊ शकतो. राष्ट्रवादीने ओबीसी चेहरा पुढे केला असला तरी तो केवळ दिखावा आणि भाजपचा दबाव असू शकतो. पण या सर्वांमध्ये भाजप सध्या फायदा कसा उठवायचा या विचारात आहे की काय असं बोललं जातंय. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हापासून छगन भुजबळ यांना मंत्रीपद दिलं गेलंय तर त्यांना मंत्रीपद देण्यामागं भाजपचाच हात आहे असंही बोललं जातंय. म्हणजे एकूणच काय तर या सर्व मुद्द्यांवरून अजितदादा अडचणीत आलेत आणि अजितदादांना स्वतःचं राजकारण टिकवणं अवघड जातंय असं बोललं जातंय. आणि या सर्वांमध्ये महत्त्वाचं असं की भाजप आता नातं सांभाळतंय का स्वतःची राजकीय रणनीती आखतंय हा सर्वात मोठा प्रश्न सध्या उभा आहे. पण या सर्वांमध्ये अजितदादांना साहेबांपासून लांब जाण्याचा तोटा व्हायला सुरुवात झाली आहे असं बोललं जातंय. यावर तुम्हाला काय वाटतं? खरंच शरद पवारांच्या शिवाय अजितदादांना स्वतःचं अस्तित्व टिकवणं अवघड आहे असं वाटतंय का? यावर तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.